नमस्कार देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा अकरा वर्षाचा कार्यकाळ आता खूप पूर्ण झालेला आहे स्वतः तिसरी टर्म त्याची सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि अकरा वर्ष त्यांना पूर्ण होत आहेत त्या अकरा वर्षाच्या काळामध्ये खरं म्हणजे हा कार्यकाळ संरक्षणाने द्यावाला दिला जावा असा हा कार्यकाळ आहे विकसित भारत आत्मनिर्भर भारत आणि सिद्धी या मंत्राने हा कालखंड ओळखला जाईल अकरा वर्षाचा पर्यंत ह्या प्रवासामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एकशे चाळीस कोटी भारतीयांची मनं ही जिंकलेली आहेत भारताच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी मला वाटतं याच काळामध्ये त्या ठिकाणी झालं असं म्हणण्याचं वावग ठरणार नाही या अकरा वर्षाची कारकिर्द एका भाषणात सांगता येणार नाही किंवा एका पत्रकार परिषदेमध्ये सांगता येणार नाही एवढं मोठं काम माननीय मोदीजींनी अकरा वर्षामध्ये या ठिकाणी केलेलं आहे अनेक गोष्टी त्यांच्या नेतृत्वाखाली अकरा वर्षामध्ये झालेल्या आहेत त्यात सर्वात महत्वाचं म्हणजे तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर त्यामुळे देश किती पुढे जाऊ शकतो किती विकसित होऊ शकतो त्याचं उदाहरण आपण या ठिकाणी बघितलेलं आहे तंत्रज्ञान असलं की कि आपण किती लवकर विकसित भारताच्या दृष्टीने पावलं उचलू हे आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि म्हणून तंत्रज्ञानाला सर्वात जास्त प्राधान्य मोदींनी या ठिकाणी दिलं या अकरा वर्षामध्ये भाजप सरकार जिथे तिथे अनेक लोककल्याणाच्या योजना ज्या ठिकाणी आपण हाती घेतल्या देशभरामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये सरकार आहे त्या ठिकाणी गरीब कल्याणाच्या योजना गरिबाच्या हिताच्या योजना आपण या ठिकाणी हाती घेतलेल्या आहेत सरकार म्हणजे सेवा या हेतूने मोदींनी या ठिकाणी काम केलं नुसतं सरकार म्हणजे आम्ही सरकारमध्ये आलो मंत्री झालो असं नाही तर सेवा हा भाव मनामध्ये ठेवून त्यांनी अतिशय चांगलं काम या अकरा वर्षामध्ये या ठिकाणी केलेलं आहे सुशासन ही देशाची संस्कृती झालेली आहे आपण बघितलं असेल अकरा वर्षामध्ये कशा पद्धतीने शासन चाललेलं आहे कशी कामं आम्ही करतो आहोत आणि म्हणून ही आमची संस्कृती आहे संस्कृतीचा एक भाग आहे अशा हेतूने माननीय मोदीजींनी अकरा वर्षाचा कार्यकाळ हा ठिकाणी त्यांचा पार पडलेला आहे अमृत काळात विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेने वाटचाल केलेली आहे आपण बघितलं असेल की आपल्याला विकसित भारतीय दृष्टीने पडता पुढे चाललेलो आहोत आपण हेही बघितलं की गेल्यावेळी आपली अर्थव्यवस्था कुठे होती आणि आज कुठे गेली आहे आपण आता नव्या दहाव्या नंबरहून पाचव्या नंबर आलेलो चौथ्या नंबरकडे आपली वाटचाल या ठिकाणी चाललेली आहे पूर्वी देशामध्ये ज्या पद्धतीने घोटाळे व्हायचे ते आता होत नाही पारदर्शकता या अकरा वर्षामध्ये मोदींनी पूर्णपणे आणलेली आहे या अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये विरोधकांनासुद्धा कुठे संधी मिळाली नाही की केंद्रातल्या मंत्र्यांवरती बोट दाखवतील कुठल्या कारभारावर बोट दाखवतील अशा पद्धतीने अतिशय पारदर्शी कारभार या ठिकाणी देशामध्ये चाललेला आहे दोन हजार पूर्वी सामान्य माणूस म्हणायचा की अधिकारी म्हणायचे कसं शक्य आहे सामान्य माणूस म्हणाला की हे कसं शक्य आहे हे अशक्य आहे पण आता असं राहिलेलं नाही आता काही शक्य झालेलं आहे मोदीजी आहे तसं मुमकीन आहे अशा प्रकारचा भाव हा जनतेच्या मनामध्ये तयार झालेला आहे पुरीचा नानाचा पाढा आता सध्या बंद झालेला आहे आणि म्हणून मग या अकरा वर्षामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे विशेष करून एक अधिकारी असतील प्रशासनातील प्रशासक कामं असतील या दृष्टीने आता एक सकारात्मकता या ठिकाणी राज्यामध्ये निर्माण झालेली आहे हो शक्य आहे हे झालंच पाहिजे आता हा शब्द प्रयोग व्हायला लागलेला आहे आणि म्हणून मोदी सरकारने भारतीय राजकारणात कार्यक्षमतेच्या राजकारणात नवा शब्दप्रकारला आहे आपण जनतेला जबाबदार आहोत हे त्यांनी आधी लक्षात घेतलेलं आहे आम्ही नुसते खुर्चीवर बसलो म्हणजे आम्ही आमच्या मनातलंच ऐकू मनाचं करू असं नाही तर आम्ही जनतेला जबाबदार आहोत हा भाव मनामध्ये ठेवून मोदीजी या ठिकाणी काम करत आहेत त्यांनी पारदर्शकता आणलेली आहे वे वेगवेगळ्या वे सुधारणा करून मोदीजींनी सरकारने आपल्या नव्या संस्कृतीचा परिचय या ठिकाणी देशाला करून दिलेला दे आहे दोनशे दोन हजार चौदापूर्वी मी सांगितलं की देश भ्रष्टाचाराने पोखरलेला होता पण आज आज कुणी अकरा वर्षामध्ये आमच्याकडे बोट दाखवू शकलं नाही ही वस्तुस्थिती आपण पाळलेली आहे देशात चालवायचं राजकारण हे कमी झालेलं आहे या ठिकाणी देशामध्ये आता हा देशात विकासाचं युग हे आता सुरू झालेलं आहे जो की आम्ही दुर्बल आहोत आमची अर्थव्यवस्था ही म्हणजे जगाच्या दर्जे जर आपण बघितलं तर ती अतिशय खालती होती ती आज या ठिकाणी वाढत चाललेली आहे चौथ्या क्रमांकावर आमची अर्थव्यवस्था बनण्याकडे आमची वाटचाल या ठिकाणी चाललेली आहे गेल्या अकरा वर्षामध्ये सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास या कल्पनेच्या संकल्पनेनुसार त्या राज्याचा कारभार देशाचा कारभार या ठिकाणी होतो आणि त्याचा प्रत्येक नागरिक हा साक्षीदार आहे आपण करतो म्हणजे आपण नाही तर सगळ्यांना सोबत घेऊन म्हणजे मन की बातमधून सुद्धा लोकांना त्या ठिकाणी सांगून त्यांच्याशी इतगुज करून त्यांना बोलून त्यांच्याकडून माहिती घेऊन कितीतरी अशा गोष्टी आहेत की त्यांनी सगळ्या जनतेला आपल्यासोबत घेतलेलं आहे त्या मी सांगेल तेच खरं किंवा मी सांगेल तेच खरं असं नाही तर सगळ्या जनतेला त्यांनी सोबत या ठिकाणी घेतलेला आहे खऱ्या अर्थाने कारभार कसा हवा असावा लोकशाही कशी असावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मला वाटतं मोदीजीच्या ठिकाणी आहेत ऑपरेशन सिंदूरमुळे आपण बघितलं असेल की सुरक्षित भारत म्हणजे पूर्वीचा काळ आपण आठवा छोट्या छोट्या गोष्टीवर लोक आपल्याला त्या ठिकाणी शेजारचे राष्ट्र दम भरायचे धमक्या द्यायचे आपण त्यांचं काहीच करत नव्हतं पण सिंदूर या ऑपरेशनमुळे आज देशाची प्रतिमा आमची संरक्षण व्यवस्था आमची सुरक्षा याचा प्रत्येक सर्व जगाने त्या ठिकाणी बघितलेला आहे सिंधूरमध्ये आम्ही जे हत्यारं वापरलेत जे बॉम्ब वापरले जे मिसाईल वापरले ते सगळे आमचे स्वकीय होत स्वदेशी होते आम्ही ते बाहेरून इम्पोर्ट केलेले नव्हते आणि म्हणून पाकिस्तानने मोठा दसका या ठिकाणी घेतला बाकी ज्यांचे आमचे शत्रू राष्ट्र आहेत त्यांनी मोठा दसका आमचा त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि या क्षेत्रातसुद्धा आम्ही मोठे स्वावलंबी झालेलो आहोत आम्ही स्वतः बनवलेली शस्त्र ही आम्ही त्या ठिकाणी वापरलेली आहेत आणि म्हणून भारताची या क्षेत्रातली ताकद जी आहे तीसुद्धा आता आपण बघितलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील गरिबीचं पूर्णपणे उच्चाटन करण्याची प्रतिज्ञा केलेली आहे त्यानुसार त्यांनी अनेक योजना म्हणजे अगदी लोकांना आपण स्वप्नासारखं आहे की प्रत्येकाला त्या घरी धान्यसुद्धा मोफत नाही त्याचा उल्लेख आधीच केलेला आहे आणि म्हणून गरीब कल्याणाच्या योजना आणून देशातील गरिबीचं समूळ उच्चाटन करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे एकशे चाळीस कोटी भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाला प्रगतीपत्रावर नेण्यासाठी सामूहिक प्रयत्न करत आहेत सामूहिक आम्ही सगळे म्हणतो नाही आता आम्हाला देशाला पुढे न्यायचं आहे सगळे देशवासीसुद्धा खुश आहेत मोदींच्या पाठीशी ते भक्कमपणे उभे आहेत भ्रष्टाचारमुक्त कारभार आम्हाला या ठिकाणी करायचा आहे प्रत्येक तरुणाच्या हातालासुद्धा आम्हाला काम द्यायचं आहे महिलांना त्या ठिकाणी सशक्त आम्हाला करायचं आहे त्यांचं बळकटीकरण आम्हाला करायचं आहे मोठं इन्फळा आम्हाला देशामध्ये या ठिकाणी उभं करायचं आहे इन्फ्राच्या बाबतीत आपण बघितलं असेल तर रोड पूर्वी काय होते चौदापूर्वी आज परिस्थिती काय ट्रेनच्या बाबतीमध्ये बघा विमानतळाच्या बाबतीमध्ये बघा सगळ्याच बाबतीमध्ये आज देश इतका पुढे चाललेला आहे आणि त्याचे साक्षीदार हे आपण सगळे सभवत सब आहोत सगळे बघत आहोत जी एस टी सारखे करप्लाने आणून त्यांनी देशातील भ्रष्टाचार हा सुद्धा थांबवलेला आहे तीनशे सत्तर कब काश्मीरमधला असेल आपण बघितलं असेल ते सुद्धा त्या ठिकाणी आपण काढलेलं आहे आणि त्याचबरोबर मग राम मंदिर असेल किंवा कुठलं त्या ठिकाणी काशी विश्वनाथाचं कॉरिडॉर असेल हे सुद्धा आपण आणून एक आमच्या भारतीय संस्कृतीचा एक परिचय सगळ्या जगाला करून दिला त्याचं जोपासना त्याचं जतन करण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हा अकरा वर्षाचा जो कार्यकाळ आहे हा खऱ्या अर्थाने सुवर्णाक्षरी लिहिण्यासारखाच आहे अजून आपल्याला पुढची चार वर्ष घ्यायची आहेत अजून एकच वर्ष तिसऱ्या टर्मचं पूर्ण झालेलं आहे वाटतं एरिया तीन टर्ममध्ये मोदीजी ज्या पद्धतीने आपल्या देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा विकसित भारताचं स्वप्न मी उराशी बाळगलेलं आहे आता निश्चित आपली अर्थव्यवस्था ही तिसऱ्या चौथ्या नंबरवर जाईल आणि मोदीजींच्या नेतृत्वाखालीचा देश जगाच्या पाठीवर अव्वल दर्जाचा कसा होईल यासाठी हा प्रयत्न चाललेला आहे